निकाल घोषित करतोय. या ठिकाणी निकाल ऐका. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 नोली गाडी संदीप पाटील गोरेगाव वांगी या गाडीचा सातवा क्रमांक झालाय.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती रुद्र संदीप पाटील गोरेगाव पैलवान ग्रुप गोरेगावकरांचा या ठिकाणी बऱ्याच काळाच्या विश्रांतीनंतर आज या ठिकाणी बैल फायनल राहिला. असा या ठिकाणी तुफान पळाला आणि त्याच्या जोडला विभूतवाडीकरांचा आदत किंग तुफान पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली तुफान, तुफानची गाडी सुंदर गाडी आणि कासेड्यावर गोरेगाव वांगीकरांनी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
MH 50 केसरी मैदान विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर गाडी शिवशंभू प्रसन्न अभिजित यादव येरवळे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती शिवशंभ प्रसन्न अजित यादव येरोळेकर यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाला सुमित यादव, शरद यादव, सागर पवार सचेगाव यांचा आदत किंग अर्जुन आणि त्याच्या जोडला पाहिला सोमनाथ शेठ आहिरे, रिया मुलको दुरंडेवाडीकर यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर गाडी आणली बाजीनाना वाघवाडीकरांनी त्याच्या मैदानातील या ठिकाणी 5-6 नंबरचे मानकरी ठरले.
RK pattern wing return MH 50 केसरी विंगकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 नल्ली गाडी रणवीर सिंह गायकवाड सुपात्रे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती रणसिंह रणवीर गायकवाड सुपात्रेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला लक्षा आणि डावीला पाहिला फायटर. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि फायटरची गाडी. सुंदर गाडी आणली विजू ड्रायव्हरने ते आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
MH 50 केसरी विंगकरांचं मैदान भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 नोली गाडी श्री सिद्धार्थ प्रसन्न बावल्या ग्रुप वारुंजी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली बावऱ्या ग्रुप वारुंजी शंकरांना पाटील वारुंजे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर असे गाडी पाहिली, उजवीला पाहिला आदत किंग चित्ता आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला चंदर. सुंदर असे गाडी पाहिली चित्ता आणि चंदरची गाडी. सुंदर गाडी आणली महेश ड्रायव्हरने ती आजच्या मैदानात या ठिकाणी MH 50 केसरीचे 4 नंबरचे मानकरी ठरले.
MH 50 केसरी मैदान विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर नवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री जगदंबा प्रसन्न नरसिंह विठोबा चव्हाण खोडसी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले ज्योतिर्लिंग प्रसन्न जगदंबा प्रसन्न नरसिंह विठोबा चव्हाण यांची या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला अनिल अनिल दादा अतितकर, सुट्टी मेकर सागर कर्म हरपवाडीकर यांचा या ठिकाणी माद्या पाहिला आणि त्याच्या तुला विठोबा चव्हाण कोळसीकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. माद्या आणि सर्जाची गाडी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
MH 50 केसरी मैदान, विंगकरांचं मैदान, RK return wing pattern भव्य दिव्य मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. शेवटला या ठिकाणी 2 नंबरसाठी पात्र झाला. तास क्रमांक 5 नोली गाडी लीलाताई प्रसन्न चचेगाव सावकार फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजूला या ठिकाणी जलवा पाहिला आणि डावीला या ठिकाणी अजय पवार, संजय पवार रेटरेकरांचा सावकार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. जलवा आणि सावकारची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
MH 50 केसरी मैदान भव्य दिव्य अशा मैदानातील आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 नोली गाडी साईराज महेश पाटील सुपणे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या घराला इतिहास आहे, ज्या घराला परंपरा आहे, असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला साईराज महेश पाटील सुपणेकराचा आदत किंगर रंगाबाई आणि त्याच्या जुला उजवीला पाहिला मुकेश पाटील कोनगाव भिवंडी, सागर वसंतराव पवार सचेगाव यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. रंगाने सरदारची गाडी सुंदर गाडी आणली वाटेगावच्या भैयाना. ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजय बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्ग, व्यवसायिक बंधू सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.